नाही, पराभव झाला, <clears throat> पण पराभव झाला तर हा खूप कमी अंतराने आपला तिथे पराभव झालेला आहे. आणि राहिली गोष्ट तर आपण मध्य नागपूर जे आहे त्या मध्य नागपूरमधनं मी दोन हजार एक सतरा साली जे आहे नगरसेवकसुद्धा बनलो. तीस वर्षानंतर जे आहे काँग्रेस पक्षाचा नगरसेवक मी तिथे निवडून आलो. म्हणजे मी जिथे राहतो तर माझ्या स्वतःच्या बूथमध्ये माझ्या घराच्या मागे हेडगेवारजींनी आर एस एसची स्थापना केली होती एकोणीसशे पंचवीसमध्ये. घरापासून पाचवं घर जे आहे ते केंद्रीय मंत्री पितातुल्य गडकरी साहेबांचं घर आहे. अठ्ठावीसवं जे घर आहे ते मोहन भागवत साहेबांचं घर आहे, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आहे. बत्तीसवं जे घर आहे ते बत्तीसवा जो प्लॉट आहे तो आर एस एसचं मुख्यालय आहे. तर आणि ज्यांना मी निवडणूक हरवली होती दोन हजार सतरामध्ये ते सन्माननीय केंद्रीय मंत्री पितातुल्य गडकरी साहेबांच्या घरचेच मेंबर आहे, म्हणजे किचन मेंबर आहे, किचन कॅबिनेट आहे, असे बंडूजी राऊत. तर ते स्थायी समिती अध्यक्षसुद्धा होते. आणि राहिली गोष्ट दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा मी जेव्हा निवडणूक मा विधानसभेची लढवली तर निसटता पराभव झाला. चार हजार मतांनी आम्ही निवडणूक तिथे हरलो होतो. आणि निवडणूक जेव्हा हरलो तर आपण मतदान जे आहे ते बहात्तर हजार मतदान घेतलं होतं. यावेळेस आपण ऐंशी हजार मतदान घेतलं. बहात्तर हजार मतदान जे आपण जेव्हा घेतलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये तर तेव्हा बोटावर मोजण्या इतके सन्माननीय काँग्रेसचे नेते कार्यकर्ते जे आहे आपल्यासोबत तिथे होते. कारण की सन्माननीय नाना पटोलेजी जे आहे ते तेव्हा लोकसभेची निवडणूक लढले होते आणि त्यांनी एका पद्धतीने जर बघितलं तर गीतेची शपथ दिली होती की गीता की कसम खाओ की banty baba shelke का आप लोग काम नहीं करोगे तभी जाके हम लोग आपको महानगर पालिका की तिकीट देंगे, तभी जाके जो है आपको कांग्रेस पार्टी के बड़े बड़े पद पर लेंगे, तभी जाके हम आपको प्रदेश के पद पर लेंगे. अशा पद्धतीने मला वाटतं की त्यांनी शपथ दिली होती. त्याच्यामुळे ज्या बोटाबरोबर मोजण्या इतकेच काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेते आणि कार्यकर्ते जे आहे तेव्हा त्यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये मी निवडणूक तिथे लढवली होती. आणि राहिली गोष्ट चार हजार मतांनी आपण निवडणूक हारलो दोन हजार एकोणीसमध्ये. अठ्ठेचाळीस हजाराच्या वरती जे आहे काँग्रेस पक्षाने कधी मध्य नागपूरमध्ये मतदान घेतलं नव्हतं. तर एक साधारण घरातला कार्यकर्ता ज्याचं कविलूचं घर आहे, ॲक्टिवा गाडी ज्याच्याजवळ आहे, त्यांनी बहात्तर हजार मतदान घेतलं. आणि बहात्तर हजार मतदान घेतल्यानंतर जे आहे यावेळची निवडणूक आपण जेव्हा बघितली दोन हजार चोवीसची तर एका पद्धतीने दोन हजार एकोणीसपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत सन्माननीय नाना पटोलेजींनी नागपुरात एक वातावरण निर्मिती केली होती. त्यांचे सिपेसालार जे आहे नागपुरातले त्यांनी वातावरण निर्मिती केली होती किंवा बंटी शेळकेसोबत कुठल्याही पद्धतीची मदत करायची नाही. ब्लॉक अध्यक्ष नेहमी विरोधात होते. जे जे पदं ज्या ज्या अध्यक्ष त्यांनी बनवले विविध सेलचे, ते विविध सेलचे अध्यक्ष एक दोन अध्यक्ष सोडून ते बाकीचे लोक जे आहे बाकीचे लोक माझ्या विरोधामध्ये होते. म्हणजे मुद्दामून त्यांच्या नियुक्त्या याच्यासाठी केल्या होत्या की गीतेची शपथ दिली होती की आप गीता की कसम खा के बताओ की आप banty baba shelke का कभी काम नहीं करोगे और उसको मजबूत कभी करोगे नहीं. तर अशा पद्धतीचं जे आहे त्या लोकांनी हे केलं होतं. आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा आपण चार हजार मतांनी निवडणूक हरल्यानंतर यावेळेस जे आहे त्यांनी आपलं स्क्रीनिंग कमिटीमध्ये नावसुद्धा नाही टाकलं. तीनच्या पॅनलमध्ये बंटी बाबा शेळकेचं नाव अव्वल स्थानावर पाहिजे नव्हतं. सर्वे रिपोर्टमध्ये मी एक नंबरवर होतो. पण त्याच्यानंतरही तीनच्या पॅनलमध्ये सन्माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोलेजी जे आर एस एसचे एजंट आहे, आर एस एससोबत हात मिळवणी करून, मोहनजी भागवत यांच्यासोबत हात मिळवणी करून, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हात मिळवणी करून त्यांनी त्यांच्यासोबत हात मिळवणी केली.
त्यांचा मित्रधर्म जो आहे तो त्यांनी निभवला आणि मित्रधर्म निभवत जे आहे बंटी शेळकेला आतापर्यंत जे आहे प्रताडित करण्याचं काम आर एस एसचे एजंट nana patole यांनी केलं. मध्य नागपूर, खास करून मध्य नागपूर विधानसभेमध्ये त्यांनी केलं आणि आर एस एससोबत हात मिळून जे आहे माझ्या माझं पॅनलमध्ये सुद्धा नाव नव्हतं टाकलं. तिथं माझे नेते सन्माननीय ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि एवढ्या वर्षापासून ज्यांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्यांच्या विश्वासाला यावेळेस पण मी तडा जाऊ नाही दिला, कारण की एकतर्फा निवडणूक आम्ही लढलो, एकट्याच्या बळावर आपण निवडणूक लढलो. काहीच कार्यकर्ते बोटावर मोजण्या इतके काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेते आणि कार्यकर्ते आपल्यासोबत होते, बाकीच्या सर्वच्या सर्व विरोधात होते. नाना पटोलेजी आणि नाना पटोलेंचे सिपेसलार जे आहे नागपुरातले, त्यांच्या माध्यमातून पूर्ण काँग्रेस पार्टी ही भारतीय जनता पक्षाला विकून दिली होती, म्हणजे पैशाच्या माध्यमातून विकून दिली होती. बरेचसे लोक मला फोन करून सांगून आले, मला येऊन भेटून आले, घरी येऊन भेटून राहिले आणि त्याचा पण खुलासा जे आहे, एकेका नावाचा खुलासा आम्ही येणाऱ्या भविष्यात करणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.